Indiranagar police Thane हद्दीत घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांना आर्थिक मदत करणारा बिल्डर जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी गयासुद्दीन उर्फ गॅस व हासिम वारसी यांचा शोध घेत असताना संशयित इसम किस्मत अली आजम अली अन्सारी हा गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांना पळून जाण्यासाठी तसेच त्यांचे अस्तित्व लपवून ठेवण्यासाठी त्यांना आर्थिक मदत तसेच त्यांना सहारा देत असलेबाबत तपासात निष्पन्न झाले होते. सदर आरोपितांचा शोध घेत असताना संशयित इसम हा राणाप्रताप चौक, सिडको, Nashik या भागात वावरत असल्याची गोपनीय बातमी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुडीकर व पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारता त्याने त्याचे नाव किस्मत अली आजम अली अन्सारी, राहणार सावरकर चौक, सिडको असे सांगितले. त्यास सदर गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सदर आरोपितांना गुन्हा केल्यानंतर पळून जाण्यास व त्यांचे अस्तित्व लपवून ठेवण्यासाठी त्यांना आर्थिक मदत व सहारा दिल्याबाबत कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस अनिरीक्षक हेमंत तोळकर, सहाय्यक पोलीस अनिरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, संजय सानप, नंदकुमार नांदोडीकर, प्रकाश बुडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, Nashik.